प्रस्थापित व्हायचं आहे. तशी प्रस्तावना 65ला झाली. मात्र जांभळे महाराजांना का सांगितलं काही माहीत आहे, पण सगळ्यांना माहीत पाहिजे विषय. 1965ला जे लवाटे गुरुजींनी मंदिर बांधलं ते लवाटे गुरुजी म्हणजे त्यांच्या वडिलांचे शिष्य. त्यांचे वडील म्हणजे ब्रह्मभूत बापूसाहेब महाराज तळाशीकर. पश्चिम महाराष्ट्रातलं वारकरी संप्रदायाचं खूप मोठं नाव म्हणजे यांचे वडील आदरणीय ब्रह्मभूत बापूसाहेब महाराज तळाशीकर. त्यांच्या हस्ते या पहिल्या मंदिराची पायाभरणी झालेली होती. कुणाच्या? यांच्या वडिलांच्या हस्ते. आणि तो फोटो पण उपलब्ध आहे आपल्याकडे. विशेष योगायोगाची गोष्ट आहे, 65चा फोटो आहे तो, 64चा. आणि म्हणून यावेळी जाणीवपूर्वक आता महाराज जरी नसले तर त्यांचे चिरंजीव तीच परंपरा पुढे नेतात. ते कीर्तनकार आहेत, उत्तम वक्ते आहेत, संस्कृतचे ते गोल्ड मेडलिस्ट, MA gold medallist आहेत संस्कृतचे. त्यामुळे त्यांचं काम खूप मोठं आहे. हरिपाठावर त्यांची PhD चालू आहे, हे सगळं काम चालू आहे. आणि संस्कृत पाठशाळा दर रविवारी ते मोफत घेतात. दर रविवारी किती वर्ष, मला 4-5 वर्ष झाले असतील, जवळजवळ 12 वर्ष झाली, 12 वर्ष झाली तो उपक्रम. दर रविवारी जायचं, विचारसागर असेल, ते अमृतानुभव असेल, सगळं वृत्ती प्रभाकर असेल, हे सगळं ते सांगतात. आणि हे सगळं त्यांचं काम चालू आहे. आपल्या मंदिरामध्ये ज्या ज्यावेळी ते खूप कमी वेळा त्यांच्या तारखा मिळतात आम्हाला, पण ज्या ज्यावेळी ते आमच्या मंदिरात आले त्या त्यावेळी त्यांनी सेवेनंतरचं मानधनाचं पाकिट घेतलं नाही. का? ते म्हणले की माझ्या वडिलांनी स्थापन केलेले मंदिर आहे, त्यामुळं हा भाव त्यांच्या मनात आहे. तर आम्ही म्हटले की साखळी जोडू आपण. आज लवाडे गुरुजी नाहीत, लवाडे गुरुजींची एवढी श्रद्धा की काय बोलायचं कामच नाही. गुरूंच्या उत्तर कार्याशी यांचं कीर्तन झालं होतं, ते रेकॉर्ड पण केलं आम्ही. तर लवाडे गुरुजी नाहीत, पण श्रीकांतदादा पाटील यांचे शिष्य ते भूमिपूजेला होते. आणि लवाडे गुरुजी नसले तर त्यांचे गुरूंचे चिरंजीव आदरणीय जांभळे सर इथे उपस्थित आहेत, त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. सर 12वीला होते मला वाटतंय, आणि वनूरच्या विठ्ठल मंदिराची पायाभरणी लवाडे गुरुजींनी ते 12वीला असताना करून घेतलेली. त्यामुळे विषयच नाही. आम्ही म्हटलं की आता आता काय ते खूप पॉप्युलर झाले, त्यामुळे ते सपत्नी. आणि त्यात असं आहे, 6:38ला येणं म्हणजे हे आणि दिव्य होतं. 6:38 नाही, 6ला इथे येणं होतं. ते 6ला इथं आले. तर खूप काय काय चालू असतंय. तर मला असं वाटतं की त्यांच्यासुद्धा आशीर्वादानं हे मंदिर सिद्धीस जावं. पांडुरंगाची कृपा आहेच, हनुमंतरायाची शक्ती आहेच, नरसिंहाचा आशीर्वाद आहे, ग्रामदेवता जगदंबेचा आशीर्वाद आहे. आणि तरी पण या सगळ्या लोकांचे पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांचे नावे, असं तुकाराम महाराज म्हणतात. तर अशा सज्जन माणसांची शक्ती ह्या मंदिराच्या पाठीमागे नक्की राहील आणि सिद्धी जाईल. एवढ्या लवकर का असताना ते सपत्नीक इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी मंदिर पूर्ण झाल्यावर आमच्याकडे एका कथेचा विषय करावा, तो पेंडिंग राहिला विषय <laughs> कदाचित तो नव्या मंदिरात व्हायचा असेल, पण राहिला असेल, तर मग ती कुठली कथा, माऊलींची असेल, तुकोबांची असेल, सावतामाळे, कुणाची असू दे, पण 7 दिवस ते कथा करतात. 7 दिवस एक संतांचं चरित्र आत्ता त्यांचं गारगोटीमध्ये चालू आहे. किती दिवस? 7 का 9? 9 दिवस ज्ञानेश्वरी भावार्थ दर्शन या विषयावर त्यांचं संध्याकाळी 7 ते 8:30, 1.5 तास रोज, 6 ते 8 8 ना, हां, असं चालू आहे त्यांचं. तर हे सगळं त्यांचं खूप व्यस्तता असते, त्यातून ते आले, याबद्दल त्यांच्या चरणी खूप खूप कृतज्ञता. रामकृष्ण.
ज्या परमेश्वरानं आपल्याला हे आयुष्य दिलेलं आहे, त्याची कृतज्ञता म्हणून सगुण रूपामध्ये त्याची पूजा करता यावी याच्यासाठी मंदिर असतात. मंदिरामध्येच देव आहे असं नाही, सर्व जगत व्यापक देव आहे, परंतु उपासनेसाठी मंदिराची आवश्यकता आहे. ती उपासना बस्तवडे गावामध्ये गेली अनेक वर्षे चालू आहे. म्हणजे आताच भोसले साहेबांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. आई अंबाबाई या देवतेचा आपल्या बस्तवडे गावावर आशीर्वाद आहे. फक्त ती महालक्ष्मी होणे एवढाच एक भाग आहे. परंतु आपण या ठिकाणी ज्याला कपिला षष्टीचा योग म्हणतो, तो कपिला षष्टीचा योग जुळवून आणला की विठ्ठल मंदिराची पायाभरणी आणि ती एकादशी दिवशी खऱ्या अर्थानं पुढं मुहूर्त न सापडणं ही आपल्या दृष्टीनं फार योगायोगाची गोष्ट आहे. म्हणून मी कपिला षष्टीचा योग असं म्हटलेलं आहे. वडिलांच्या नंतर मला बोलवलं याबद्दल धन्यवादच आहे, याबद्दल काय अडचण नाही, कारण ही जुनी माणसं वडिलांची एकनिष्ठ असणारी माणसं आहेत. बऱ्याच वेळा मधुकर साहेब बोलवतात, परंतु व्यस्तता असते. आता पुढची 2 वर्षे मी अजून एंगेज आहे, म्हणजे <laughs> त्याच्यामुळे मी माफी मागतो एवढ्यासाठी की एकदा 14 एप्रिलला मी आलो होतो याच ठिकाणी कीर्तनासाठी ते सप्त्यामध्ये.
तोपर्यंत आमचं मंदिर होतंय. हा सप्त्यामध्ये.
त्याच्यानंतर मला वाटते परत काही योगायोग आला नाही. असो, भविष्यात येईलच, कारण हे ऋणानुबंध जे आहेत हे ऋणानुबंध पाठीमागचे कुठेतरी जागृत झालेले असतात आणि ते ऋणानुबंध एकत्र येऊन आपण सर्वांनी या मंदिर कार्यासाठी हातभार लावावा अशी सर्वांची चरणी प्रार्थना करतो. आणि ईश कृपा जी आहे, ईश इच्छा जी आहे, त्या ईश कृपा आणि ईश इच्छेनं आपलं मंदिर पूर्णत्वास जाणारच याच्याबद्दल निश्चित खात्री आहे. धन्यवाद.